बादल वर्षा विचार करो रोमा पेरी शिंदू कवड भरी प्रजन्य चाकरी धारा कवड कोण आकाश डेरा पाणी गगनांचा तडावा कोणी ओढीला केदवा पवनू हिंद तू असावा हे कवणाचे मत <laughs> ही आकाश डेरा ताणवेलोर किती कोण अंदाज लागेल आकाशरबाई पाणी कतरा धरती छिन उतरा पाणीच ઉપરેથી જ અને પ્રત્યેક જીવરો ભરણ પોષણ કરે સજનો માતા રોગાર बापू टी व्ही चॅनल प्रदीप राठोड रेवाळ देवठाणा हे भजने प्रो एकावन्न रुपया सप्रेम भेट देण्याचं धन्यवाद धन्यवाद पती देवे रो वरमांगण पाना पराई जगेन छोटे मोठे रो भेदर छेनी धन्य माहली जीवन धन्य माता रो उपकार वेंडे मदनेरी ललकार हे प्रबंडे रे डेराण सदाळो भगवान परमात्मा तुशेरो चालक मालक ची करताणी बस सर्वस्व तार हवालीच तू हमारो छाया छत्र जी तारे भरोसे पर जीवन स करताणी आत्रा बोलतो हो मारो कार्यक्रम या ठिकाणी समाप्त जाहीर करू जय शियाराम जय